आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार अल्पसंख्याक शहर अध्यक्ष श्री शेख मेहबूब निजामुद्दीन यांची निवड करण्यात आली. दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार साहेब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय जयवंतरावजी पाटील, अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष श्री जावेद हबीब साहेब, शहराध्यक्ष शेख मेहबूब निजामुद्दीन, उदगीर कार्याध्यक्ष श्री राजा पटेल अब्दुल अजीज व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पार्टीचे अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय लताबाई आणि उदगीर शहराचे माझे मित्र दायमी साहेब, त्यांच्यासोबत आलेले सगळे सहकारी, आमच्या शहराचे शहराध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि आमच्या निलंगा तालुक्यातील पदाधिकारी आणि उदगीरचे पदाधिकारी, या ठिकाणी अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून जिल्हाध्यक्षांनी उदगीर शहरासाठी शहराध्यक्ष म्हणून शेख मेहबूब निजामुद्दीन यांची या ठिकाणी निव नियुक्ती देऊन निवड केलेली आहे. त्यामुळे पहिल्यांदा मी माझ्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब आहे सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं मी पहिल्यांदा उदगीर शहराचे अल्पसंख्याक शहराध्यक्ष शेख साहेबांना माझ्याकडून काम करण्यासाठी शुभेच्छा आणि त्यांचं अभिनंदन.